जर तुम्ही कमी बोलत असाल, एकटे राहायला आवडत असेल आणि तुमचे मित्रही कमी असतील तर अजिबात काळजी करू नका, कारण अशी लक्षणे अनेकदा अतिशय स्मार्ट आणि हुशार लोकांमध्येही आढळतात. हो, कारण हुशार लोकांना क्वांटिटीपेक्षा क्वालिटी अधिक महत्त्वाची वाटते. त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्रामवर लाईक, डिसलाईक करणाऱ्या गर्दीत मैत्री करण्यामध्ये त्यांना काहीही इंटरेस्ट नसतो. दुसरे लक्षणं म्हणजे स्मार्ट लोक फक्त समोरच्याचा चेहरा आणि त्याचे वागणे पाहूनच त्याच्या मनात काय चालले आहे हे ओळखू शकतात. दिखाऊपणा किंवा दुटप्पी लोकांना ओळखण्यात ते पटाईत असतात. स्मार्ट लोक प्रत्येक गोष्टीबद्दल खोलवर विचार करतात आणि त्यांच्या बोलण्याची खोली समजून घेणे ही प्रत्येकाच्या क्षमतेची गोष्ट नाही. ज्यांच्यात ही क्वालिटी असते ते बहुतेक वेळा कमी बोलतात आणि फक्त गरज असेल तेव्हाच बोलतात. बिनकामाच्या गोष्टींवर आपली ऊर्जा आणि क्रिएटिव्हिटी वाया घालवणे त्यांना अजिबात आवडत नाही. स्मार्ट लोकांचे स्वप्ने मोठी असतात आणि ते नेहमी आपल्या ध्येयावरच लक्ष केंद्रित करून राहतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.